सरकारने खाऊ गल्ल्या बंद ठेवल्या ही बातमी गावाकडच्या माता भगिनींपर्यंत पोहोचली. मुंबईत आपले लेकरं उपोषणाला बसले, त्यांना खायला काही मिळणार नाही का, हा प्रश्न प्रत्येक घराघरात गेला आणि मग सुरू झाली गावगाव चळवळ भाकरी गोळा करण्याची. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत कार्यारंभ. मुंबईत आंदोलनाला गेलेली पोरं उपाशी राहू नयेत याची काळजी गावातील सगळ्या महिला भगिनींना लागली. पहाटेपासूनच चुली पेटल्या. एका घरातून दहा, दुसऱ्या घरातून पाच, कुणी ज्वारीच्या, कुणी बाजरीच्या, कुणी चपाती बायका लाटतायत, भाजतायत आणि त्या गरमागरम भाकरी गावच्या मंदिरात नेऊन ठेवताय. एकीकडून भाकरी येते, दुसरीकडून पुरणपोळी, तर कोणी भाजीचा डब्बा घेऊन येतं आणि मग त्या सगळ्या भाकरी अन्नाने भरलेली पिशवी एका मोठ्या वाहनात भरली जाते. यासाठी गावातले म्हातारे, तरुण लेकरं सगळ्यांचा सहभाग शिगेला पोहोचलेला दिसतोय. मुंबईतल्या आपल्या बांधवांना उपाशी राहू देणार नाही हा एकच निर्धार त्यांच्या डोळ्यात दिसतोय. अशा चळवळीची ही पहिलीच वेळ नाही. अंतरवालीत जेव्हा जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हाही अशीच चळवळ राबवली गेली होती. लहान गावातील स्त्रिया स्वतः पिठलं भाकरी वाढत होत्या. आजूबाजूच्या गावांनी आपापला दिवस ठरवून जेवण देण्याची जबाबदारी घेतली होती आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाकरी, ज्वारी, पुरणपोळ्या अंतरवालीत पोहोचत होत्या. आता हाच इतिहास पुन्हा मुंबईत घडतोय. जरांगे पाटील आंदोलनासाठी निघाले तेव्हा साष्ट पिळगावच्या लोकांनी ट्रॉली भरून तिखट पुऱ्या दिल्या. आता सोन्नाखोटा, गुद्देवाडी, बाभुळबावडी, पारंगबावडी, देवडी, जलालपूर सारख्या गावातून ढीकभर भाकऱ्या मुंबईच्या दिशेने निघाल्यात. म्हणूनच म्हणतात, सरकारने खाऊ गल्ल्या बंद केल्या तरी गावातून निघालेलं प्रेम, त्या गरम गरम भाकरीची ताकद कोण थोपवू शकेल? हे आंदोलन कितीही दिवस चाललं तरी मराठा समाज उपाशी राहणार नाही. गावगावची ही साखळी, ही उर्मी आंदोलकांच्या पाठीशी उभं असलेलं जनसमर्थन दाखवते. आजही आंदोलकांची मागणी एकच आहे, ओबीसीतून मराठा आरक्षण. म्हणून आम्ही कुणबी आहोत, आम्हाला कुणबीचा कागद द्या, बाकी कागद मिळेल तेव्हा मिळेल, पण सरकारनं तुर्तास निदान पाणी आणि शौचालयाची तरी सोय करावी. हे झालं आम्ही सांगितलेल्या गावातील. तुमच्या गावात असाच काही उपक्रम झालाय का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.